नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. उद्धव ठाकरेंनी तुटावं, उद्धव ठाकरेंनी मोडावं, त्यांनी झुकावं, त्यांनी गुडघे टेकावेत यासाठी भाजप असेल किंवा एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल यांनी येन केन प्रकारे सगळे प्रयत्न केले, प्रयत्न चालू आहेत. पण उद्धव ठाकरे काही गुडघे टेकायला तयार नाहीयेत, उद्धव ठाकरे काही झुकायला तयार नाहीयेत. तो पुष्पा पिक्चर मधला जो एक डायलॉग आहे ना, झुकेगा नहीं साला, त्याप्रमाणे उद्धव ठाकरे जितकं तुम्ही त्यांना घायाळ कराल तितके उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष हा दोन पायावर उभा राहतोय. त्यामुळे भाजप आणि शिंदे हे अधिक अस्वस्थ झालेत. खरं तर आता सगळं मनासारखं झालेलं आहे. दोन भाऊ एकत्र येणार त्यांना सुद्धा ब्रेक लावलाय, पण तरीही मनातली भीती काही जात नाहीये, मनातली अस्वस्थता काही जात नाहीये. आणि आता त्यामुळे मग पुढचं टार्गेट कोण शोधायचं? आता पुढचं टार्गेट आहे रश्मी वहिनी. नेमकं काय होणार आहे, काय घडतंय हेच मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, गेल्या अडीच ते तीन वर्षामध्ये आपण बघतोय की शिवसेना जी स्वर्गीय बाळासाहेबांनी जी एकोणीसशे सहासष्टमध्ये निर्माण केली ती त्या शिवसेनेला दोन हजार बावीसमध्ये खिंडार पडलं. एकनाथ शिंदेच्या बरोबर चाळीस आमदार फुटले आणि उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे ती कमकुवत करण्याचा प्रयत्न केला गेला. नावही गेलं, चिन्हही गेलं. उद्धव ठाकरेंना मशाल हे चिन्ह मिळालं, पण या मशालीचाही वापर उद्धव ठाकरेंनी लोकसभेमध्ये काय असतो तो करून दाखवला. त्यामुळे उद्धव ठाकरेंना आपण जितकं नामोहरम करण्याचा प्रयत्न करतोय तितके उद्धव ठाकरे अधिक उभं राहत आहेत असं चित्र निर्माण व्हायला लागलं. आणि विधानसभेमध्ये तर चित्र सगळं महायुतीच्या बाजूनी होतं, त्यामुळे तो प्रश्न नव्हताच. पण आता आहेत समोर ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महापालिकांच्या निवडणुका. आणि यंदा मुंबई महापालिकेवर भाजपला काहीही झालं, by hook or by crook Mumbai महापालिकेवर आपली सत्ता आलीच पाहिजे हे भाजपचं लक्ष आहे. आणि त्यासाठी जेवढे म्हणून काही रणनीती आखता येईल, डावपेच टाकले जातील, ते सगळे डावपेच भाजप खेळत आहे. जितकं म्हणून उद्धव ठाकरेंना घायाळ करता येईल तितकं घायाळ करण्याचा प्रयत्न होतोय. आता इतके चाळीस आमदार फुटले, खासदार फुटले, मग अजून घायाळ करण्याचं बाकी काय आहे? तरीही तुम्ही गेल्या वर्षभरात जर बघितलं असेल तर गेल्या वर्षभरामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमधनं अनेक लोक फुटली आहेत. त्यातली काही प्रमुख नावं जर आपल्याला घ्यायची झाली तर आत्ता गेल्या दोन ते तीन दिवसापूर्व पूर्वीचं नाव घेऊयात आपण, सुधाकर बडगुजर, राजन साळवी आहेत, राजुल पटेल आहेत, चंद्रहार पाटील पश्चिम महाराष्ट्रातले, ज्यांच्या जागेसाठी शिवसेनेने महाविकास आघाडीमध्ये रोष ओढवून घेतला होता, ते चंद्रहार पाटील एकनाथ शिंदेच्या गटामध्ये गेले. निर्मला गावित आहेत. त्याच्यानंतर असे जवळपास, मी ती लिस्ट वाचली तर ती खूप मोठी आहे, दहा बारा लोकांची लिस्ट आहे. असे जवळपास दहा बारा महत्वाचे नेते पदाधिकारी हे शिवसेना सोडून एकतर भाजपमध्ये जात आहेत किंवा शिंदे गटामध्ये जात आहेत. भाजपच्या मनामध्ये एक भीती आहे की आपण उद्धव ठाकरेंना एवढं घायाळ केलं तरीही उद्धव ठाकरेंच्या बद्दलची जी सहानुभूती आहे ती काही कमी व्हायला तयार नाहीये, उद्धव ठाकरेंची ताकद काही कमी व्हायला तयार नाहीये. असं नेमकं कारण हे सगळं त्यांनी बघितलं लोकसभेमध्ये आणि आत्ता देखील भाजप घाबरलाय तर यासाठी की जो सर्वे आलेला आहे, एक विकली म्हणून त्यांनी एक सर्वे केलेला आहे, त्या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंना जितकं सगळेजण समजत होते की उद्धव ठाकरेंची ताकद संपली आहे, तो सर्वे असं सांगतो की चोवीस पूर्णांक तीन टक्के उद्धव ठाकरेंच्या बाजूनी मतं जाऊ शकतायत या मुंबई महापालिकेमध्ये आणि त्यामुळे भाजप घाबरलाय. आता यासाठी जसं माणसं फोडली, नेते फोडले, पदाधिकारी फोडले, कार्यकर्ते फोडले, तिकडे शिंदे गटाने त्यांचे नगरसेवक फोडले, आजी माजी जे येतील त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलेलं आहे, तरीही उद्धव ठाकरेंची शिवसेना ही काही कमजोर होताना दिसत नाहीये, आकडे तर तसं सांगत नाहीये. मग त्यासाठी आदित्य ठाकरेंना बदनाम करण्याची रणनीती सुद्धा आखली गेली. मग दिशा सालियान प्रकरणामध्ये त्यांचं नाव गोवण्यात आलं, ते तो सगळा न्यायालयीन भाग आहे, ते जे काही होईल ते होईल, जे काही सत्य असेल ते समोर येईल. पण जितकं म्हणून त्या प्रकरणाला घेऊन आदित्य ठाकरेंची बदनामी करता येईल तितकी केली गेली. पण तरीही ना आदित्य ठाकरे चुकतायत, ना उद्धव ठाकरे झुकतायत, ना त्यांच्या शिवसेनेबरोबर जे कट्टर शिवसैनिक जे राहिलेत, म्हणजे अगदी किशोरीताई पेडणेकर असतील, आपले संजय राऊत असतील, सुषमा अंधारे असतील, असे कोकणातले काही नेते आहेत की जे अजूनही शिवसेनेबरोबर आहेत.
हे मात्र काही झुकायला तयार नाही आहे. मग आता काय करायचं? आदित्य ठाकरेला देखील घायाळ करण्याचा प्रयत्न केला गेला, पण तरीही झुकलं जात नाही आहे. आता त्यामुळे टार्गेट जे आहे तर ते टार्गेट कोणाला करायचं? बरं, मधल्या आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत. मी तर तुम्हाला म्हणलं सगळी माणसं त्यांना सोडून जात आहेत, तसे प्रयत्न केले जात आहेत. आता ते का होत आहेत, ते प्रयत्न कसे दबाव टाकले जात आहेत, का शिवसेनेतले पदाधिकारी नेते जात आहेत? एक आहे, ईडीचा ससेमिरा लावला की घाबरून लोक येत आहेत, हे आता समीकरण झालेलं आहे. तिकडे महाविकास आघाडी जी आहे ही महाविकास आघाडी आता उरली आहे का नाही याची शक्यता कमीच वाटती आहे. त्यामुळे कारण शरद पवार एकदा म्हणतात महाविकास आघाडीबरोबर लढणार, एकदा म्हणतात स्थानिक कार्यकर्ते जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. मग स्थानिक कार्यकर्त्यांनी जर समजा सत्तेबरोबर जाण्याचा निर्णय घेतला तर शरद पवार म्हणतील आम्हाला सत्तेबरोबर जायचं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतलं काही खरं नाही. काँग्रेस आता शिवसेनेबरोबर युती करेलच का, महापालिकेला एकत्र लढेलच का, हे चित्र खूप कमी आहे. मग या सगळ्याला तारणारा एक प्रयोग महाराष्ट्रामध्ये होईल, जो गेम चेंजर वाटत होता तो म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार याच्या चर्चा सुरू झाल्या. राज ठाकरेंनी टाळीसाठी हात पुढे केला, उद्धव ठाकरेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि त्यानंतर या चर्चा वाढल्या, त्या इतक्या वाढल्या की जणू आता हे दोन बंधू एकत्र येणार आणि त्याची धास्ती ही भाजपनेही घेतली आणि शिंदे गटानेही घेतली. काहीही झालं तरी हे दोन बंधू एकत्र येता कामा नयेत, कारण हे दोन बंधू जर एकत्र आले तर सर्वे सांगतो त्रेपन्न ते चोपन्न टक्के मतं या दोन भावांकडे वळतील आणि मग मुंबई महापालिकेवर जी सत्ता मिळवायची आहे त्याचं स्वप्न हे अधुरं राहू शकतं, हे भंग होऊ शकतं. आणि मग या युतीला किंवा या दोन बंधूंना एकत्र कस एकत्र न येऊ देण्यासाठी काहीतरी ब्रेक लावला पाहिजे. तो ब्रेक अखेर लागला. राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. आता जेव्हा ही भेट घेतली त्या भेटीतच सगळं आलंय. अर्थात देवेंद्र फडणवीसांनी काहीतरी चांगला एखादा स्ट्रॉंग प्रस्ताव हा राज ठाकरेंच्या समोर ठेवलेला असेल. अर्थात तो प्रस्ताव देखील काय आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आत्ताचा तो विषय नाही म्हणून मी ते सगळं उलगडून सांगत नाही, पण एक स्ट्रॉंग प्रस्ताव हा राज ठाकरेंच्या समोर त्यांनी ठेवलाय आणि राज ठाकरे ही आता बहुतेक त्या प्रस्तावाला अनुकूल आहेत आणि त्यामुळे जवळपास दोन बंधू एकत्र येणं किंवा राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती होणं हे जवळपास आता संपुष्टात आलेलं आहे. म्हणजे हे चित्र आता संपलेलं आहे जवळपास असं म्हणायला हरकत नाही.
पण तरीही म्हणजे आता दोन बंधू एकत्र येणार नाहीत हे देखील चित्र आता हळूहळू स्पष्ट होत असलं तरीही भाजपची आणि शिंदेची भीती काही कमी झालेली नाही आहे. मग आता काय करायचं? मग आता शेवटचं लक्ष आहे ते म्हणजे rashmi thackeray यांना घायाळ करणं आणि त्याची सुरुवात काल काल परवापासूनच झालेली आहे. मंत्री भरत गोगावले यांनी एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीमधनं रश्मी ठाकरेंवर वार केले. ते काय म्हणाले की शिवसेना फुटण्यामागे रश्मी ठाकरेंचा शिवसेनेतला हस्तक्षेप जबाबदार आहे, असं बोलून त्यांनी रश्मी ठाकरेंवर आरोप केलेला आहे. आता थोडक्यात रश्मी वहिनींना घेरण्याला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला जी अजून एक माहिती मिळतीये, मी ती माहिती आता सांगणार नाही कारण त्यातली सत्यता अजून आपण बघितलेली नाही, पण अशी माहिती आपल्या समोर येते पुढच्या काही दिवसांमध्ये रश्मी ठाकरेंच्या विरोधामध्ये काही पत्रकार परिषद भाजपकडनं घेतली जाऊ शकते आणि या पत्रकार परिषदेमध्ये आर्थिक घोटाळा असेल किंवा आणखीन काही असेल असा मोठा आरोप रश्मी ठाकरेंच्या बाबतीमध्ये लावला जाऊ शकतो. पण आत्ता मी हे खात्रीलायक सांगू शकत नाही, येणाऱ्या काळात कळेलच आपल्याला. पण रश्मी ठाकरेंना घेरण्याचे आता पूर्ण प्लॅनिंग हे शिजलेलं आहे, तयार झालेलं आहे. त्यामुळे आता तरी शिवसेना झुकेल असा एक भ्रम, असा एक संभ्रम हा भाजपमध्ये किंवा शिंदे गटामध्ये असू शकतो, पण तसं होईलच असं नाही, कारण आत्तापर्यंत ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना ही ज्या मजबूतीनं वाटचाल करतेय, कारण आत्ता असं वाटलं होतं की शिवसेना कमजोर होतीये आणि त्यामुळे शिवसेना नमतं घेईल, पण नाही, या दोन बंधू आता एकत्र येत नाहीत. आणि जेव्हा राज ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतली त्याच्या अगदी दुसऱ्या दिवशी, दोन दिवसामध्ये उद्धव ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांचा आणि नेत्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये शिंदे गट आणि भाजपवर जोरदार आरोप प्रत्यारोप केलेला आहे. म्हणजे प्रचंड असं वाटलं होतं की आता कदाचित मवाळ भूमिका उद्धव ठाकरे घेतील, पण नाही, उद्धव ठाकरेंनी रोखठोक भूमिका घेत भाजपला घायाळ केलेला आहे. त्यामुळे भाजपचे जेवढे काही मनसुबे आहेत उद्धव ठाकरेंना घायाळ करण्याचे ते सगळे फोल ठरतायत. आणि मग पुष्पा चित्रपटातला तो डायलॉग आठवतो, झुकेगा नहीं साला, अशा पद्धतीने उद्धव ठाकरे हे पुढे पुढे चालत राहतात.
बघूयात येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय घडतंय, रश्मी ठाकरेंना कशा व्यूहरचनेत अडकवलं जातंय, हे सगळं बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. त्याबरोबरच तुमच्या कमेंट्स या खूप महत्त्वाच्या असतात, त्यामुळे कमेंट्स द्यायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.